फोन आला बा, आता थकला माणूस, आवाज निघत नाही. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित रेशीम विकास अधिकारी लातूर श्रीमान कदम साहेब, नरवाडे साहेब, त्यानंतर केंद्रीय रेशीम मंडळाचे डॉक्टर जाधव साहेब, आमचे मित्र कृष्णाभाऊ झोमेगावकर आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, बिदरहून आपल्याकडे चॉकी वाटप करणारे जे जाकीर पटेल साहेब आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे भास्कर पाटील साहेब आहे. हे सगळे आपण काबर बसलो या ठिकाणी आज? सगळ्यांचा वेळ आहे, वेळ लोकांजवळ नाही आहे, पण आपण एवढा वेळ काबर काढला आहे? कारण आपल्याला काहीतरी नवीन संकल्प घ्यायचा आहे. काय संकल्प घ्यायचा आहे? की आपलं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे. उत्प उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे कोण म्हणते? भारताचे प्राईम मिनिस्टर मोदी साहेब म्हणते, किसानों का आय दुगनी होना चाहिए. मग जमीन विकून होणार आहे की रेशीममधून उत्पन्न वाढून होणार आहे? कशी होणार आहे? उत्पन्न वाढूनच होणार आहे. पण उत्पन्न वाढवतो म्हणलं तर आपण काय तुतीमध्ये ड्रॅगन फ्रूट लावणार आहोत उत्पन्न करायसाठी, की अनार लावणार आहोत, अंगूर लावणार आहोत? आपल्याच रेशीमच्या उत पाल्यापासून दुप्पट पैसे कमवायचे आहे. कशापासून? पाल्यापासून. सोयाबीनच्या पाल्यापासून दुप्पट पैसे होईल का? का बरं नाही होणार? ते आपल्या शेतामध्ये लावलं आहे, कोणतीच योजना नाही आहे, आत्महत्या करून राहिले, बाप मेला तरी पोरग सोयाबीनच लावून राहिले. का बरं असं? आता यांच्याकडे बाजूलाच बघा, एक एकर दोन एकरची बाग आहे, तिथं लगेच सोयाबीन टाकून दिलं आहे. का बरं? इथं दोन चार शंभर झाडं पाचशे झाडं लावता नसते आले, त्याच्यापासून बॅच घेता नसते आली, पण आपल्या डोक्यात विजन नाही आहे. मग कसे आहो आपण? ठेविले अनंती तैसेच राहावे, चित्ते असावे समाधान. जय हरी विठ्ठल. बरं देते बिचारा आपल्याला पोटापुरतं देते, तसं नाही. आता आपल्याकडे शेतकरी जे आहे, दाजीबा शिंदे साहेब या इकडं. कुठे गेले दाजीबा? या या इकडे या. लातूर हे कदम साहेब स्वागत करा. का बरं स्वागत करा? पाच लाख रुपये उत्पन्न कमावले दाजीबानं. दाजीबानी पाच लाख रुपये उत्पन्न कमावलं. बघा त्याच्या टी शर्टला आजही छिद्र पडलेलं आहे. का बरं? रस्ता जे आहे ते लक्षात ठेवा, उगीच घालून लोक स्टँडर्ड नाही मिरवायचा आहे. पैसे बँकेत असले पाहिजे, शांत झोप लागते. पाच लाखाचं कर्ज असं झोप लागली असती काय? छान दहा लाख निघायला पाहिजे तुझ्याकडून पुढच्या वर्षी.
ठीक आहे, ठीक आहे. आता दहा लाख झाडाची काय करावं लागेल याला? एकरच्या ऐवजी दोन एकर लावा लागन, दोन एकरच्या ऐवजी तीन एकर लावा लागन, दोनशे डी एफ एलच्या ऐवजी तीनशे डी एफ एल घ्यावं लागन. अहो तुम्हाला सांगा, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये किलोचा माल आपल्या या भूमीमध्ये पिकतो का? कोणता कोणता पिकतो सांगा? काय लावलं तर तुम्हाला सहाशे रुपये किलो भेटणार आहे? काय लावलं तर भेटणार आहे सांगा तुम्हाला? आणि ते लावू तरी शकतो का आपण? परमिशनच नाही आहे. जे तुमच्या डोक्यात असते ना, एक झाड लावलं का लंबा डायरेक्ट, पण तुतीचं झाड लावलं तर शासकीय अधिकारी तुमच्या पाहायला तरी येतील, लक्षात ठेवा. म्हणून असा चुकीची भूमिका डोक्यात घेऊ नका, चोरीचं काम करू नका. कायदा तुमच्या पाठीशीच लागलाय. पण रेशीम उद्योग जर केला तर इथं तुम्हाला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा तुम्हाला पाहायला येतील, कसं काय रेशीम उद्योग शेतकरी करतो, हा इथे उत्थान कसं झालं. कारण आपल्या मुख्यमंत्री साहेबाचं फार लक्ष रेशीम उद्योगाकडे आहे. काहीच कमी पडलं नाही, प- पडणार नाही आपल्याला. मनरेगाचे पैसे जरी आतापर्यंत नाही आले, शंभर टक्के या महिन्यात तुम्हाला भेटणं सुरुवात झाली आहे, भेटणं सुरुवात झाली आहे. का बरं? मनरेगामध्ये सगळेच कामं घेतले आपण, फार संडास बांधकामपासून शाळेचं सौंदर्यीकरण पण घेऊन टाकलं, पैसे जाणार कुठं आहे? सगळे गुत्तेदार त्या साहेबांच्याच मागं आहे, आम्हाला भेटले पाहिजे, आम्हाला भेटले पाहिजे. आपण रेशीमवाला शेतकरी तिथं काढत आहे, त्यामुळे थोडीशी अडचण झाली, पण पैसे सगळ्यांनाच भेटणार आहे. सिल्क समग्र दोनचे पैसे तुम्ही थांबले होते, ते पण आता अधिवेशन झालं आहे. अधिवेशन संपलं की तुमच्याकडे पैसे बरोबर पडणार आहे. या महिन्यात तुम्हाला दोन्हीही थांबलेले पैसे भेटणार आहे. मग तुमचं काम काय आहे? ज्या ठिकाणी शंभर डी एफ एल घेऊन आले, दीडशे घेणे, दीडशेच्या ऐवजी दोनशे घेणे, पट्टी एक लाखाची यायला पाहिजे. या एक लाखाच्या पट्टीमध्ये त्या पटेलचं भलं नाही आहे, तीन हजाराची चौकी सहा हजाराची होईल त्याच्यामध्ये, पण तुम्हाला डायरेक्ट एक लाखावरून तुम्ही पन्नास हजारहून एक लाखावर जाणार आहे. पोराची फी कॉन्व्हेंटची राहो कुठलीही राहो, शंभर टक्के खिशात पैसेच आहे, म्हणजे पोरा पोरगा चांगला शिकणार आहे. ठीक आहे. हे जरी करताना आपण थोडा विचार केला की आजच्या घडीला आपल्याला एवढं ऊन पडलेलं आहे, ड्रीपच्या नळ्या समोर पडलेल्या आहे, पण शेडच्या वर जर दिसल्या असत्या मला तरी आनंद झाला असता. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा आपलं टेम्परेचर ह्युमिडिटी मेंटेन होते, कारण आपला धंदा आहे सायंटिफिक, वैज्ञानिक दृष्टिकोनाला धंदा आहे. आपण अळ्या जगवायला शिकलो आहे. अळ्या मारतो म्हणलं तर कोराजन आपल्या वावरात दिसत नाही. धुऱ्यावर जरी फवारलं, इथं जरी फवारलं, हे बॅच फेल गेल्याशिवाय जाणार नाही. म्हणून इथं चुकीचे काम कधीच करायचं नाही. बाजूवाला शेतकऱ्यासोबत मैत्री करायची, भाऊ रे बेणं घे, रोपं घे आणि तू लाव, म्हणजे तुझं ना माझा धंदा सारखाच, भांडण होणार नाही. त्याला फवारा मारू नको म्हणलं की उद्या जाऊन सकाळीच मारते तो.
हा लंबा इकडं. अरे शेवटचा मोटर होती का म्हणते अडी, आता कसं होईल? शेवटच्या दिवशी ते कोशामध्ये जाईपर्यंत बिचारा धाकधूक धाकधूक धाकधूक. आता बोललं तर तिकडे दाखल भांडणं होते, पॉवर तेच आहे, तो काही करू शकत असतुडी आहे. म्हणून शेजाऱ्याला रेशीम उद्योगामध्ये आणा, त्यालाही साडेचार लाखाची योजना द्या. चार लाख बत्तीस हजार तीनशे दोनशे चाळीस रुपयाची मनरेगा योजना आहे आपली. सिल्क समग्रमध्ये पाच पाच लाख भेटते, परंतु पंच्याहत्तर टक्के सबसिडी आहे. एस सी एस टी असेल तर प पण नव्वद टक्के आहे. ह्या गोष्टी त्यालाही देऊ द्या, उद्या त्याचंही भलं होऊ द्या. आज जर तुम्ही पाहिलं देवधानोऱ्यामध्ये असं गाव आहे धाराशिवमधलं, सहा मुलाचे लग्न फक्त रेशीम उद्योग असल्यामुळे झाले. चाळीस वर्षापर्यंत पोरगी भेटत नव्हती. दो एकर खेती है, वो वो क्या क्या खाएगा? मुंबई में जाके काम करेगा, शादी होगा तो वापस रिटर्न पार्सल घर में. सिक्युरिटी गार्ड कुठं भेटणार एखाद्या दुकानात काय करणार आहे? तुम्हाला कुठली सर्व्हिस भेटणार एकदम गेल्या गेल्या? कारण स्किल जॉब आपण स्वीकारला नाही आहे. आपण पेंटिंगचे काम करतो, मग वरून पडला का डायरेक्ट खाली घाटावर. म्हणून आपल्याला जर पाहिलं असेल तर आपल्या शेतामध्ये आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. कसं वाढवायचं आहे? Silk, milk and meat. Silk तो आपण कधी आता करतच आहोत आपण. मिल्क दोन गायी जरूर ठेवायच्या, दोन गायी जरूर ठेवायच्या. दुकानातलं युरियाचं पोतं आणणं बंद करायचं, म्हणजे जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण कसं आहे, बा बारा घंट्यामध्ये खत देणारी एकच वस्तू आहे फक्त गाय. बारा घंट्यामध्ये रिटर्न, काही खाऊ घाला लगेच तुमच्या टोपलंभर खताच्या खड्ड्यात. पण गाय अशी ठेवायची, जातीवंत ठेवायची, खाटकाला विकणारी गाय ठेवायची नाही. का बरं? तिच्यातूनही पैसे भेटले पाहिजे. आता कदम साहेबांना फार एकशे दहा लोकांना देऊन टाकलं, भलं कोणाचं झालं? शेतकऱ्याचं भलं झालं. पण दूध चांगलं कोणाला भेटलं? त्या नागरिकाला भेटलं, त्या पोराला भेटलं. आज दूध कसं भेटते फार सभागृहामध्ये प्रश्न निघून राहिले. का बरं? तुम्ही गाईच ठेवणं सोडले, म्हणून बोगस लोकांचं फावलं. तुमचं दूध भेटलं असतं तर बोगस केलं नसतं त्यानं. आज डिमांड आहे, सप्लाय कमी आहे, म्हणून किंमत वाढत आहे. म्हणून आजच्या घडीला जे मार्केटमध्ये विकते ते पिकवायला शिका. कोंबडी गावरानी खायची इच्छा आहे, पण भेटते काय? हैदराबादी आहे म्हणजे साला नाही घेऊ आपण हिला. खाणेवाला बरोबर ओळखते तो हैदराबादी आहे का गावरानी आहे म्हणून. म्हणून आपल्या शेतामध्ये जे मागेल ते भेटेल. शनिवार रविवार या, घेऊन जा. तुम्ही माळकरी जरी असाल ना उद्योग करू शकता. कुठं म्हणलाय आपल्याला कोंबडी पालू नये? कुठं म्हणलाय असं? कुठंच नाही म्हणलाय. नका खाऊन तुम्ही अंड्याला हात बी नका लावू, अंडे बरोबर जाते. पण तुम्ही ते उद्योग केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्हाला रोजची सोय लावा लागन, तुम्हाला आठवड्याची सोय लावा लागन, तुम्हाला महिन्याची सोय लावा लागन, तेव्हा तुमच्या बँक बॅलेन्स दहा लाख रुपये दोन एकरातून राहिल्याशिवाय राहणार नाही. आहे कोणाची इच्छा आहे दहा लाख रुपये घ्यायचे वर्षात? हात वर करा बरं. बघा, सगळ्यांनाच पाहिजे, पण हात वर करायची डेअरिंग नाही आहे.
त्याला बी चिकटपणा हात वर दहा वर दहा लाख द्यायले तर आम्ही तर दो- दोन्ही हात वरी करेल.
चला नाही. हो, तुम्हाला दहा लाख रुपये जरी झाले ना तरी शासनाने तुमच्यावर इन्कम टॅक्स लावू शकत नाही, कारण तरतूदच नाही. भारतीय राज्यघटनेत शेतकऱ्यावर टॅक्स लावा तरतूद नाही आहे, कायदाच नाही आहे. आम्ही बारा महिने काम करतो आणि दहा महिन्याच पगार घेतो. दोन महिने इन्कम टॅक्स भरलं नाही तर समोरला पगारच निघत नाही, कापूनच घेत डायरेक्ट, हाती येत नाही. एप्रिल मार्च आणि फरवरी आणि मार्च दोन महिने आमच्याकडं पगार येत नाही, बराबर वीस हजार येते बँकेच्या हप्त्यापुरता, बाकीचा <laughs> खतम. पण तुम्हाला तसं नाही आहे, त्यामुळे घाबरू नका. दहा काय वीस लाख रुपये कमाई करा तुम्ही, कारण तुमची कमाई केली की मार्केट वाढल्याशिवाय राहत नाही. पार तुम्ही एक जुनं घर पाडून नवीन घर बांधा, कीटक संगोपन याचं आहे काय चांगलं बांधा, तुमच्याकडे पैसा असा सुखात राहत नाही. एक एक खोली तरी बांधते तो बरोबर, पण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवते. म्हणून यासाठी तुम्हाला एकमेव पीक आहे, अपारंपरिक पीक आहे, तुम्हाला पै पानापासून पैसे देणारा रेशीम उद्योग आणि सुरक्षित आहे, लक्षात ठेवा. आज या तुमच्या सोयाबीनच्या पिकावर आज जर चार दिवस पाणी नाही पडला तर याला फुलं येईन का? याला आलेला बार तो जळून जाईल, कारण तीस दिवसानंतर सोयाबीनच्या पिकाची गरज बदलते. शॉर्ट ड्युरेशन आहे, नव्वद दिवसाचं एकशे दहा दिवसाचं पीक आहे, त्याला त्या त्या स्टेजला ते ते वातावरण पाहिजे. खालचं जरी पाणी दिलं तरी तुम्हाला फुलं येईन का त्याला? नाही येणार, कारण वरचं टेम्परेचर वाढलेलं आहे. परंतु कीटक संगोपन गृहाला जर तुम्ही वर ड्रीपची नळी लावली, सोलरची सीट लावली एखादी किंवा फवारा लावला दोन्ही साईडला बॅटरीवाला, तरी तुमची बॅच शंभर टक्के सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. कारण सेरिकल्चर is a जुगाड जुगाड कल्चर, जुगाड बोलतो मग मी आता जाकीर पटेल साहेबाचं जाकीर पटेल साहेबांना स्वागत करतो. या इकडं,
केलं ना सर.
या इकडे, या इकडे या तुम्ही माझ्या हस्ते करतो. कावर करतो? जाकीर पटेल बिदर कर्नाटकचे, बरोबर आहे? बिदर कर्नाटकचे चॉकी सप्लाय करून राहिले आपल्या तीन जिल्ह्यामध्ये, तीन राज्यामध्ये, तीन जिल्ह्यामध्ये सप्लाय करून राहिले. आणि एवढं चांगलं मराठी बोलतात कोणी डाऊट पण करणार नाही. आणि महाराष्ट्र शासनामध्ये मराठीचा कायदा करायला लागून राहिला, लोक विरोध करून राहिले, आम्ही कशाला मराठी बोलू, आमचं काय नाही. अरे बाबा, मराठीच्या राज्यामध्ये राहतो हा बिदरचा माणूस इथे येऊन महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेऊन राहिला, चांगल्याप्रमाणे मराठीमध्ये बोलून राहिला, याला कोण सक्ती केली आहे? कोणच नाही. म्हणून आज ज्या माणसाला समन्वय ठेवायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, आपला उद्योग वाढवायचा आहे, त्याला भाषा वगैरेचं काहीच बॅरियर राहत नाही, त्याच्या मनात असते. हे मी शिकलं पाहिजे. फार बरं वाटलं मला तुमचं.
धन्यवाद.
आमचे शेतकरी तुम्ही सक्षम करून राहिले, असेच लक्ष द्या शेतकऱ्याकडे. शेतकरी सुखी तर जग सुखी, शेतकरी सुखी नसला तर जग सुखी राहू शकत नाही. का बरं? कारण की आपल्याकडे जर पाहिलं तर पंचावन्न टक्के लोक अजूनही शेती करतात. किती टक्के? पंचावन्न टक्के. का बरं करतात? पूर्वी काय म्हणलं होतं? उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. चपराशाला म्हणा हुट चपराशा काय करन? अहो पूर्वीच्या जमान्यात सहाव्या वेतन आयोग लागायच्या पहिले शिक्षकाच्या घरात सुद्धा शिलाई मशीन राहायच्या. बघा तुम्ही गावातलं उदाहरण घ्या, कारण पगार एकदम कमी होते. रिटायरमेंट पर्यंत शिक्षक घर बांधू शकत नव्हता, रिटायरमेंट पर्यंत. आता बँका लोन द्यायला लागल्या म्हणून आमच्या घर गाड्या तरी होऊन राहिल्या. तर शक्य आहे का? शक्यच नाही आहे ना. बँक पगार भेटते हा महिन्याचा हमखास उत्पन्न आहे म्हणून बँक लोन देते, त्याला म्हणते फेडू शकते. का बरं देते? फेडू शकते. तुम्हाला का बरं देत नाही? कर्जमाफीची वाट बघते, दिलं तर वापस करत नाही, म्हणून तुम्हाला कर्ज बँका देत नाही.
नाही.
परंतु जो शेतकरी रेशीम उद्योग करते त्याचे पैसे सरळ बँकेत जाते. तुम्हाला कॅश भेटते काय? तुम्हाला एक दिवस असा येईल रेशीम शेतकऱ्याला बँक तुम्हाला विचारन, अहो तुम्हाला काही पैसे पाहिजे का म्हणून, तुम्हाला काही पैसे पाहिजे का ना?
सहा सहा लाख लाख रुपये दिले ना.
परभणीला दिले.
सहा सहा लाख रुपये दिले.
आताही अशी कंडिशन आहे. तुम्हाला लातूरमध्ये डी सी सी बँक आहे, तीन लाख रुपये रेशीम शेतकऱ्याला देते.
तीन लाख दिले.
आपल्या इथं बँकेत पैसे असेल तेव्हा देईन ना. म्हणून हे हे गोष्ट कशी आहे तर जर आडात असेल तर पोऱ्यात येईल तुम्हाला, आडात नसेल कसं येणार याच्यामध्ये. म्हणून रेशीम उद्योगाचे पैसे लाखाची पावती जर बँकेत आली, अहो इन्कम टॅक्सची नोटीस गेली शेतकऱ्याला का आपल्या बँकेचा अधिकारी नवीन आला आणि सतरा अठरा लाख रुपये दिसले याचे महिन्याचे पैसे, अरे पैसे कुठून येऊन राहिले याच्याकडं? कोण सप्लाय पाकिस्तान येत नाही पैसे. डाऊट आला, शेवटी कलेक्टर महोदयानं पत्र दिलं का हा रेशीम उद्योजक शेतकरी आहे. एकाच दिवशी डील झाला. म्हणून अशी कंडिशन आहे आपल्याकडं का बँकेनं सुद्धा आपल्या घरापर्यंत आलं पाहिजे. कर्ज वसुली करता नाही तर कशासाठी? तर तुला काही डेव्हलपमेंट करायची आहे का, तुला वावरामध्ये एखादं फार्म हाऊस बांधायचं आहे का, कीटक संगोपन गृह बांधायचं आहे का, तुला म्हशी घ्यायची आहे का, असा बँकेला सुद्धा प्रश्न पडला पाहिजे. हे दिवस फक्त तुम्हाला रेशीम उद्योगच आणू शकतो. म्हणून ज्यांच्याकडे आताही जमीन आहे, हे असं सोयाबीन लावला इकडे तिकडे लावला आहे रेशीम उद्योग शेतकऱ्याकडे, त्यांनी आपली लागवड एकरहून दोन एकर, दोन एकरहून तीन एकर, तीन एकरहून चार एकरपर्यंत जा. दोन लाख रुपये तीन लाख रुपये तुम्हालाही आले पाहिजे. म्हणजेच तुमच्या कोणालाच असा प्रश्न पडणार नाही. पोराला शिकवा, पोराचं शिकवणं बंद करायचं नाही, पण सर्व्हिस करण किंवा उद्योग करणं त्याला ठरवायचं आहे, ते तुम्ही ठरवू नका. तुम्ही जर त्याला म्हणलं आता नाही नाही काय पडलं आहे शिक्षणात, तो शिकणारच नाही, अडाणी राहील. पत्र आला तर दुसऱ्या वाचून द्यायला लागेल काय म्हणते म्हणून.
म्हणून ही कंडिशन आहे. एज्युकेशन पहिले घेतलं पाहिजे. एज्युकेशन घेतल्यानंतर माणूस एम्पॉवर होते, त्याला समजते चुकीचं काय आहे आणि चांगलं काय आहे म्हणून. आणि चांगलं एज्युकेशन घ्या. पोराला निर्व्यसनी ठेवा, स्वतःही निर्व्यसनी राहायचा प्रयत्न करा. तुम्ही जर रिचार्ज मारून आले तर पोराला रिचार्ज मारायचा अधिकार ऑलरेडीच भेटला आहे. माझा बाप पेसे म्हणून मला करायचा अधिकार आहे, बोलायचं नाही. म्हणून साध्या साध्या गोष्टीकडून आनंद घ्या, वारी करा. तशी मी आता मराठवाड्याची वारी करून राहिलो, पांडुरंग मला रस्त्यात पावते बराबर. त्यामुळे तुमचे जे चांगले कर्म असले तुम्हाला कुठंच जायची गरज पडणार नाही. हा उद्योग तुम्हाला महाराष्ट्र शासन तुम्हाला चार लाख रुपये देऊन राहिला आहे, साडेचार लाख रुपये देऊन राहिला आहे, पाच लाख रुपये देऊन राहिला. कशासाठी देऊन राहिला आहे? शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. शासनाला काय वाटलं काय तुमच्या वावरात डवऱ्याचे पैसे देऊन राहिलो आम्ही, निंदाचे पैसे देऊन राहिलो, तुती कापाचेही पैसे देऊन राहिलो साहेब. अशी उलटी गंगा आहे आमच्याकडे, अजूनही आम्हाला समजलं नाही आहे. नाहीतर या चार गावामध्ये कमीत कमी जसं रुईमध्ये हजार एक बाराशे एकर आहे ना, रायरीमध्ये सहाशे एकर आहे ना, तसं या तीन गावात सुद्धा सहाशे एकर नाही बाराशे एकर झालं पाहिजे. हे लक्षात ठेवा तुम्ही. सगळ्यांना द्या, कोणी विरोधक नाही आपला. ज्याला लावायचं आहे फक्त डोकं चांगलं ठेवायचं, नाहीतर गांजराची पुंगी वाजली तर वाजली, त्यामुळे ठराव झाड कुठं, एक झाड इथं एक झाड इथं. आता यांच्या इथं बघा, मला इथं समोरासमोर खंडण्या दिसते, हे काळ्यानं लागवड केली असली पाहिजे. आता इथं काळी लावली झाडच तयार होत नाही. इथं तुम्हाला पहिले कटिंग केल्याबरोबर रोप लावा लागन, सहा महिन्याचं रोप लावा लागन, तेही पन्नीतलं रोप लावा लागन, तेव्हा त्याचा बरोबर येते. नाही तर चार पानं फुटाच्या पहिले तुती लंबी, परत झाडच नाही वाढत. म्हणून गॅप ठेवू नका, जेवढे गॅप आहे तेवढे तुमचे पैसे कमी. एक सारखी बाग, अहो एका एकरला आठ ट्रॉल्या शेणखत, तुती साहेब कुठलं खतच नाही म्हणते, आठ ट्रॉल्या शेणखत दरवर्षी टाकतो म्हणते साहेब, एवढूसं खत नाही, एवढूसही त्याला बाहेरचं मटेरियल फवारा सुद्धा कोणताच मारला नाही. आणि चुकून एखादा म्हणत असन हे मारा माझा पाला असा लंबा येते, खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. नॉन स्पिनिंग सारखी समस्या मागच्या वर्षी अशीच झाली, पाला वाढला पाहिजे, घे मार फवारा. एखादा शेतकरी एजंट बनते, त्याला म्हणतो तितर म्हणतो मी, तितर तितर बनते, टुडू टुडू बोंबलते, लागलं त्याच्या मागं मारा फवारा. मग नॉन स्पिनिंग आलं, मग चॉकी खराब आली असन, अंडे खराब आले असन, साहेबांना भेट दिली नाही, विमा लागू नाही, फालतूच्या समस्यामध्ये जाऊ नका. जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढवा. शेणखत सुद्धा विकत घेताना काळजीपूर्वक घ्या, नाही तर साहेबांना सांगितलं घे विकत, आला अमरवेल तिकडून पुरा तुतीवर. म्हणून कंपोस्ट झालं चांगलं कुजलेलं घ्या, ट्रायकोडर्मा विरडी वापरा. तुमच्या वावराच्या बाजूला आज नॉन स्पिनिंग समस्या येऊ नये म्हणून जाधव साहेबांना सांगितलं, मी त्याच्यामध्ये अजून ॲड करतो. आपल्याकडे ड्रीपच्या नळ्या आहे, मार्केटमध्ये वीस रुपयाची साडी भेटते, पुऱ्या वावराला ड्रीपची नळी त्या साडीमध्ये शिवून भोवताल लावा. जिकडून फवारा त्यानं सुरू केला की नळी आपली सुरू करून द्यायचं पाणी आपलं.
कसंही तिकडलं आलेलं वावरापर्यंत पोहोचणार नाही. दुसरं, गुनिया ग्रास, गजराज घास आपल्याकडं धुऱ्यावर लावा, उंच होऊ द्या, किंवा शेवटचा तास शेवटच्या दिवशी वापरा. शेवटचं जे भोवताला तास आहे ना, हे शेवटच्या दिवशी वापरा. शेतकऱ्यासोबत बाजूवाल्यासोबत प्रेमळ संबंध ठेवा, भावकी टिकून ठेवा. नाही तर पहिलाच घरी जवळच, दुसरा कोणीच नाही. बाजूला येते फिरता फिरता थिमेट मारून चालला, ते झोपून टाकते पुऱ्या आड्या. त्याच्या वावरात जरी थिमेट मारलं तरी इकडं जाते आपलं दुकान भारी होते आपलं. म्हणून साध्या साध्या गोष्टी ठेवा. कुठलीच मार मार्केटमधलं जे तुम्हाला या कागदामध्ये लिहून दिलं आहे बघा, कागद
काय आता हात
हम्म पांढरा कागद बघ, हा या कागदामध्ये तुम्हाला दिलं आहे कसं फवाराचं काय करायचं, हे तुमची मार्गदर्शक सूचना आहे.
हे बघा, हे बघा.
बाहेरचं कुठलं हे भेटत असन आणि आपलंही साहित्य जे रेशीम उद्योगाचे साहित्य विक्री होते त्याच दुकानातून घ्या. सेंद्रिय जरी म्हणलं असन, ज्यानं अळी मरते, हे आपल्या कामाचं नाही, त्याला आपलं काहीच माहित नाही, त्याला आपलं काहीच माहीत नाही. साधी नेट जरी घेताना या नेटमध्ये थिमेट टाकलं असते, नवीन नेट आणली, इले पाण्यात बुडून लावा, नाही का तुम्ही ही अळी शेवटच्या दिवशी पाणी सोडल्याशिवाय सोडत. इथं चुकीला माफी नाही, चुकीला बिलकुल माफी नाही आहे. फवाऱ्याला कोणी जर आलं तर फवारा दूर भर म्हणा तिकडे नेऊन, विहिरीजवळ फवाऱ्यातलं पाणी भरू द्यायचं नाही. समजा ते तर फवारा धुतला त्यानं तिथपर्यंत लोट दुधीत गेला, दहा झाडं खराब झाल्याशिवाय राहत नाही. कोराजन नावासारखं केमिकल आता मारा मार्केटमध्ये आलाय, एक दोन किलोमीटरचा इफेक्ट जाते, एक दोन किलोमीटरचा क्लाउड तयार होते असा. म्हणून जनरली आपल्या शेता बाजूला कोणतं फवारा मारते कमीत कमी नाव तरी सांग म्हणा बाबा आम्हाला त्याचं, म्हणजे माहीत पडते आपल्याला काय धोका कुठपर्यंत आपला येऊ शकते. तर कीटक संगोपन गृहातलं तापमान, ह्युमिडिटी, तुम्ही जुगाड तंत्रज्ञान वापरा पण ह्युमिडिटी मेंटेन करा. आज जैन चौकी घेतली असन, अड्या तुम्ही शेडमध्ये टाकल्या, परंतु आज टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मेंटेन नाही आहे. चार दिवस जर असं राहिलं, बॅच फेकून द्यावं लागेल, चौकीवाल्याला बदनाम करायचं नाही, गलती तुमची आहे. या रेशीम उद्योगामध्ये चुकीची सुरुवात स्वतःपासून करायची, सुधारवाची सुरुवात स्वतःपासून करायची, चुकी स्वीकार करायचा. दुसऱ्या बॅचमध्ये गलती माफ करायला चान्स आहे, इथं बारा महिन्याचा वेळ लागत नाही. परंतु तुम्ही जर म्हणलं जाट ही चाकी बदलून टाकू तिकडून घेऊ, काही जखम दुरुस्त होत नाही, कारण जखम आपल्या घरात आहे, चूक आपल्या घरात आहे, ते दुरुस्त करा. आणि मला एकही शेतकरी असा नाही पाहिजे की साहेब मागच्या वर्षी माझ्या तीन बॅच फेल गेल्या हो, कारण त्यानं स्वतःला असेस्ट केलं नाही. स्वतःला असेस्ट करा बरोबर. आणि चौकी साहेब मैं आपको रिक्वेस्ट करूंगा, थोडी लवकर चौकी गेली पाहिजे कीटक संगोपन गृहामध्ये. तुम्ही बघा पोल्ट्री उद्योग सातच्या आत पिलू अंदर गेलं असते, तो कुठूनही बोलावतो जगाच्या पाठीवरून, सात वाजता पिलू ते कोंबडीचं पिलू त्या शेडमध्ये गेलेलं असते. कारण आता तुमच्याकडे चॉकी दिली दहा वाजता आणि तुम्ही काय करा, बंडीत बांधा किंवा डोक्यावर घेऊन जा, झालं. डोक्यावर घेऊन जाण्यानंतर तुम्ही काय ओलं पोतं करणार का? नाही करत, छत्री बी लावत नाही. पण काय होते का म्हणते याले? आणि तिथं गेल्यावर बोंबललं तर काय कराल मग? कारण आपली अळी काही एकाला इंजेक्शनही देऊ शकत नाही, तिचं तापमानही मोजू शकत नाही, तिला काही गोळी पण देऊ शकत नाही, मोजू शकत नाही ना, समजत बी नाही ना आपल्याला. म्हणून जेवढं प्रिव्हेन्शन, जेवढ्या लवकर चॉकी तुमची सातच्या आत अंदर जाईल तेवढा द्यायचा प्रयत्न करा. आणि लोकांना सांगा, हे बघ आता ऊन वाढून राहिला आहे, तू पोतं ओलं करून ने, काही ने, अशीच्या अशी डोक्यावर नेऊ नको. त्या तुझ्या घरातच ठेव आजच्या दिवस, उद्या संध्याकाळी ने, पण दिवसा नेऊ नको, नाहीतर हा बैल बंडीमध्ये ठेवते आपला, चालला जी बैला जी करत, इकडं ऊन खाते मस्तपैकी.
सर, इकडचे शेतकरी काय निवांत दिवस निघाल्यापरी यावं म्हणतात. आता पूर्ण कर्नाटकामध्ये हुमनाबाद आणि बसवकल्याण बसवकल्याण तालुका पूर्ण नाईटला अळी गेली सर.
बघा,
पूर्ण रात्रभर असं वाट बघत बसतात, गाडी घेऊन कुठून झोपतात.
अहो आमच्याकडं कोंबडीचे पिले याचे किती पिले याचे, आठ हजार पिले याचे याच्या पहिले, कोरोनाच्या पहिले. आता झोपला उद्योग तळ्याचा. आठ हजार पिले याचे, जशी गाडी निघाली ना रात्रभर झोपायचो नाही आम्ही. सर कहाँ से टर्न लेना, यहाँ से टर्न लो सर, यहाँ पे रुको. बराबर सातच्या आत बराबर ती जाऊन हजर. सातच्या आत एकही वेळा आमची पिलू कधी असं उ- सूर्यप्रकाश उजाळला आणि त्या शेडमध्ये गेलं. आपलं तर हजार आहे याच्यामध्ये, पन्नास हजार अळ्या असते आपल्या, पंचावन्न हजार अळ्या असते का याच्यामध्ये. त्यामुळे चुकून असं करू नका. याला म्हणून रात्रभर दे, कधी ये रात्रभरात मोबाईल सुरू असते आपला, पण माझी अळी ऊन पडाच्या आत माझ्या शेडमध्ये गेली पाहिजे, एवढी काळजी घ्या. तुम्ही सगळेजण आलात, ऐकून घेतलं. तुमचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आम्ही सगळेजण फिरत आहोत. असा एकही विभाग नाही आहे का तुमचे सगळे अं, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हे झालं पाहिजे म्हणून. काही अधिकारी तर खुर्ची सोडत नाही, पण आम्हाला खुर्चीवर गमत नाही, कारण खुर्चीवरून खुर्चीवरलेच कामं होऊ शकते, असे विकासाचे कामं होऊ शकत नाही. लागवड फक्त वाढवा, दुप्पट लागवड तुमची झाली पाहिजे तरच तुमचं दुप्पट उत्पादन होईल, अन्यथा काही होऊ शकत नाही. एवढी तुमची माफी अपेक्षा करतो. धन्यवाद.